नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं smart preschool education या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मैत्रिणींनो, मी तुम्हाला नेहमी नागपूरमधील अपडेट दाखवत आहे, तशीच आज एक विशेष अशी अपडेट आहे. ते म्हणजे मैत्रिणींनो, आपला जो बेमुदत संप चालू आहे त्या संदर्भात आपण जो नागपूरला उपस्थित होतो त्या नागपूरच्या जे धरणे आंदोलन दिलं आपण anganwadi sevika, मदतनीस आणि मिनी anganwadi sevika यांनी, तर बघूया आपण या आपल्या आंदोलनाला कोणी कोणी भेट दिली, कोणकोणत्या आमदारांनी भेट दिली आणि कोणत्या मंत्र्यांनी भेट दिली आणि कोणी आपला प्रश्न रेटून धरण्याचे आश्वासन दिले आणि प्रत्यक्षात कोण आपल्या मागण्या विधानसभेमध्ये रेटून धरणार आहे, तर याचा शोध आपण घेतच राहणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडणारच, पण तुम्ही व्हिडिओ आवडल्यावर खूप खूप शेअर करा आणि खूप सारे लाईक करा.
धन्यवाद. सन्माननीय आमदार प्राजक्तजी तनपुरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण टाळ्यात त्यांचं स्वागत करायचं आहे. आज आपसामध्ये बोलला का आज संपाचा
मैत्रिणींनो, आज संपाचा सोळावा दिवस आहे, तरी अजून आपले प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. तर बघा हे आमदार काय म्हणत आहेत ते.
आणि म्हणून त्याला साथ देण्यासाठी या ठिकाणी आपले बंधू सन्माननीय आमदार प्राजक्तजी तनपुरे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
साईडला त्यांना मागे करा.
महाराष्ट्र राज्यातून
ओ दादा, हे जे मागे समोर आहे ना, त्यांना थोडे मागे करा, मागे करा.
एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी anganwadi sevika आपण सर्व माझ्या भगिनी या ठिकाणी आलेला आहात. गेले बारा दिवस आपलं आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि आज या आंदोलनाचा भाग म्हणून आपण या नागपूरला चाललेल्या अधिवेशनावरती या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येनं महाराष्ट्राचा महाराष्ट्र भरून आपण आल्यात. माझ्या राहुरी नगर, पाथर्डी, अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव सगळ्या झालं, माझ्या मतदारसंघ पण आहे आणि माझ्या नगर जिल्ह्यातून देखील आपण या ठिकाणी आलेला आहात. आपले प्रश्न मी खरं राहुरीला माझ्या मतदारसंघात इथे यायच्या अगोदर देखील एक पंधरा वीस दिवसापूर्वी मोठी बैठक त्या ठिकाणी घेतली होती. आपले प्रश्न त्या ठिकाणी समजून घेतले होते. खरं मी त्याही वेळेस सांगितलं की आमच्या पूर्वीच्या आमच्या सरकारच्या काळामध्ये माझ्या भगिनी, मोठ्या बहिणीसारख्या आमच्या यशोमतीताई ठाकूर त्या महिला बालकल्याण मंत्री होत्या आणि त्यांनी आपला पगार वीस हजार रुपयाची मला वाटतं फाईल त्यावेळेस खरं पुटअप केली होती. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, मध्येच गेलं, महाविकास आघाडीचं सरकार, आता हे नवीन सरकार आलेलं आहे. खरं आम्ही विधानसभेमध्ये तुमच्याकरता, शेतकऱ्यांकरता, तरुणांकरता, बेरोजगारांकरता अक्षरशः माझा घसा बसायची त्या ठिकाणी वेळ आलेली आहे. मात्र खरं हे शासन ज्या पद्धतीने यशोमतीताई ठाकूरांनी संवेदना आपल्याकरता दाखवल्या, तुमच्या वेदना जाणून घेऊन, तुमच्या भावना जाणून घेऊन त्यांनी तुमचा मानधन वाढवण्याची फाईल त्या ठिकाणी हे पुटअप केली होती. मात्र दुर्दैवाने आता हे शासन मात्र आम्हाला जो अनुभव येतोय, आम्ही अक्षरशः विधान भवनामध्ये एक तर आम्ही आता विरोधकांची संख्या कमी, आमचे पक्ष फोडले, पक्ष आमचे तिकडे घेतले, आम्ही ओरडून ओरडून त्या ठिकाणी लोकांच्या प्रश्नावरती आवाज उठवत असतो. निश्चितपणे अधिवेशनाचा आणखीन एक आठवडा बाकी आहे. आम्ही आज जरी सत्तेमध्ये नसलो तरी तुमचे प्रश्न हे निश्चितपणे आम्हाला जेव्हा जेव्हा एक तर अध्यक्ष आम्हाला बोलायची संधी देखील कमी देतात, पण जेव्हा जेव्हा आम्हाला संधी मिळेल निश्चितपणे माझ्या माता भगिनींचे प्रश्न विरोधी पक्षाचा आमदार म्हणून शंभर टक्के तुमचे त्या ठिकाणी उचलून धरणार आहोत. खरं एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा आपण इथे येतात, मंत्री कोणी आले होते का इथं भेटायला? कोणी?
ऐका ना, आमचे आमचे तिथले आमदार आहेत, मला थोडस पुढे होऊ द्या ना.
मी तुमच्यातले पाणी पण नाही देत.
हा माहिती आहे. अहो, आपण सांगून त्यांना बघून काय करता बघायला, आपण सांगितलं पाहिजे ना महत्वाचं काहीतरी.
तुमचं शिष्टमंडळ किती वाजता गेलं?
हा का नुसतं काढून काय करायचंय व्हिडिओ?
खरं मी देखील मागच्या सरकारच्या काळामध्ये ऊर्जा खात्याचा राज्यमंत्री होतो. आपण विचारा, सर्वसामान्य मुलं नोकरीच्या प्रश्नाकरता, वेगवेगळ्या प्रश्नाकरता यायचे, प्रत्येकाला मी जाऊन ग्राउंडवर मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन मी मला लोक सांगायचे अरे मंत्री जात नसतो. अरे म्हटलं माझ्या मनात जर कुठली चुकीची भावनाच नाही तर मी शंभर टक्के मी स्वतः जायचो मंत्री असताना देखील. पण इथं मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या माता भगिनी राज्यातनं आल्या, खरं मंत्री महोदयांनी इथं येऊन त्यांचं भाषण खरं द्यायला पाहिजे.
थोडं साईडला.
ठीक आहे, तुमचं शिष्टमंडळ पाच लोकांचं गेलंय, त्यालाही मला कळालं की तीन चार तास अजून भेट त्या ठिकाणी दिलेली नाहीये. मी देखील खरं आज सत्तेमध्ये नसलो, विरोधी पक्षाचा आमदार म्हणून ठीक आहे, मला काय असं नुसतंच काहीतरी बोलायचं आणि परत सत्तेत गेल्यावर वेगळं अशातला मी माणूस त्या ठिकाणी नाही. सत्तेत असताना माझ्याकडे जी खाती होती त्या सर्व अशा आंदोलनात स्वतः भेटून न्याय देण्याचा, कित्येक लोकांना न्याय देत त्या ठिकाणी देण्याचा माझा प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या मागण्या, तुमच्या मानधनाचा विषय असेल, तुमचे आणखी बरेचसे काय काय ते पैसे तुमचे कुठले कुठले येत नाहीत, हे सर्व विषय निश्चितपणानं अधिवेशनामध्ये सरकारच्या तुम्हाला स्वतः तिथं जाता येणार नाही, पण तुमचा प्रतिनिधी म्हणून, तुमचा भाऊ म्हणून तुमचे प्रश्न निश्चितपणे त्या ठिकाणी मांडेल, एवढंच त्या निमित्तानं सांगतो.
धन्यवाद साहेब.
आता ते फक्त
ज्यांच्या कार्यकाळामध्ये anganwadi कर्मचाऱ्यांना गणवेश मिळालेला असे माजी महिला बाल विकास मंत्री, आपल्या सर्वांचे परिचित सन्माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. टाळी वाजवून स्वागत करा. ज्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये anganwadiच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलं.